नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री सहभागी झालेले आहेत. नागपुरात संघाची समन्वय बैठक सुरू आहे. नागपूरच्या मुंडेल सभागृहामध्ये संघाची बैठक सुरू आहे. संघातील छत्तीस संघटनांचे विदर्भातील पदाधिकारी सहभागी झाले आहेत. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व संघटनांमध्ये समन्वय असावा या अनुषंगानं महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संघाच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा सहभागी झालेले आहेत. या बैठकीसंदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपुरात भाजप आणि आर एस एस यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी बैठक सुरू आहे. आपण आता बघू शकतो ब्लाइंड रिलीफ असोसिएशनचं जे ऑफिस आहे, जिथे त्यांची इमारत आहे, त्या इमारतीमध्ये ही संपूर्ण बैठक सुरू आहे. विदर्भ प्रांताचे संघाचे जे प्रमुख पदाधिकारी हे सगळेजण या बैठकीला उपस्थित आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा दाखल झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साताऱ्यावरून देवेंद्र फडणवीस थेट नागपूरला दाखल झाले आणि त्यानंतर त्यांनी थेट या बैठकीच्या ठिकाणी गाठलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी संपूर्ण आपला ताफा होता, ताफ्यातले सगळे जे सिक्युरिटी होती ती सगळी सोडून दिली आणि त्यानंतर इथे ते बैठकीला पोहोचले आहे आणि गेल्या अर्ध्या तासापासून ही बैठक सुरू आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही समन्वय बैठक मानण्यात येते. संघाचे वरिष्ठ असे पदाधिकारी या संपूर्ण बैठकीला उपस्थित आहे. संघ परिवारातील सगळ्या संघटनांचे प्रत्येक एक पदाधिकारी पदाधिकारी या बैठकीला उपस्थित असतो. साधारणपणे दर तीन महिन्यांमध्ये अशी समन्वय बैठक होत असते. संघ आणि भाजपाच्या कार्यशैलीमध्ये या बैठकीला अनन्यसाधारण महत्वाचं महत्त्व असतं. एक तर विधानसभा निवडणुकी आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेली ही समन्वय बैठक अतिशय महत्त्वाची महत्त्वाची मानण्यात येते. संपूर्ण विदर्भाच्या दृष्टीने एक रणनीती आखण्याच्या दृष्टीने ही बैठक अतिशय महत्त्वाची असते आणि आता ही समन्वय बैठक सुरू झालेली आहे. आता आपण दीक्षाभूमीजवळील ब्लाइंड रिलीफचं जे असोसिएशनचे जे ऑफिस इमारत आहे त्या तिथे ही बैठक सुरू आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि संघाचे वरिष्ठ विदर्भातील पदाधिकारी आणि विदर्भ प्रांत प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.